जिल्हा परिषदेच्या ऐतिहासिक वास्तूच्या वरच्या मजल्याची वाटणी, पार्टिशन करून एकमेकांच्या हद्दीत येण्यास मज्जाव. जिल्हा परिषदेच्या बांधकामासह शिक्षण विभागातील वाद चव्हाट्यावर. भावाभावात वाद झाल्यानंतर घरांची वाटणी केली जाते. वाटणी झाल्यानंतर घरामध्ये भिंत घालून स्वतंत्र संसार थाटला जातो. तसाच संसार आता जिल्हा परिषदेत थाटण्यात आलेला आहे. जिल्हा परिषदेतील त्या दोन विभागातील वाद चव्हाट्यावर आलेला आहे. यावरून कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे. अहिल्यानगर पंचायत समितीचे बांधकाम विभागाचे कार्यालय जिल्हा परिषदेच्या जुन्या इमारतीमध्ये आहे. याच इमारतीत आता शिक्षण विभागाने आपला संसार थाटला आहे. बांधकाम विभाग व शिक्षण विभाग यांच्यात वादाची ठिणगी पडली आहे. जिल्हा परिषदेची जुनी इमारतीचा वरच्या मजल्याची वाटणी या दोन्ही विभागात केली आहे. या इमारतीत दोन्ही कार्यालयांच्या मधोमध पार्टिशन करण्यात आलेले आहे. हे पार्टिशन कोणी केले, कशासाठी केले, का केले याची जिल्हा परिषदेच्या वर्तुळात खमंग चर्चा सुरू आहे. आपलं काय चाललंय हे उघड होऊ नये म्हणून हे पार्टिशन करण्यात आल्याची चर्चा जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांमध्ये सुरू आहे. हा प्रकार गेल्या अनेक दिवसांपासून होऊनही याकडे बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता व मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांच्या ही बाब लक्षात न आल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. सरकारी जागेची अशी वाटणी करता येते का? कोणाच्या परवानगीने पार्टिशन करण्यात आले याची चौकशी करून हे पार्टिशन करणाऱ्यांवर मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी कारवाई करावी अशी मागणी कर्मचाऱ्यांमधून होत आहे. जिल्हा परिषदेच्या ऐतिहासिक वास्तूत पार्टिशन करून वाटणी करण्याचा प्रकार केल्याची मुख्यमंत्री, पालकमंत्री यांच्याकडे तक्रार करण्यात येणार असल्याचे एका माजी पदाधिकाऱ्याने सनवार्ताशी बोलताना सांगितले. जिल्हा परिषदेमध्ये सध्या प्रशासक राज सुरू आहे. या प्रशासक राज काळात अधिकाऱ्यांचा मनमानी कारभार सुरू आहे. हा पार्टिशनचा प्रकार त्यातीलच एक उदाहरण आहे. याच काळात प्रशासकांनी चुकीच्या पद्धतीने काहींच्या बदल्या केलेल्या आहेत. बदल्या व स्थानांतरण प्रक्रियेची तक्रार करण्यात येणार असल्याचे पदाधिकाऱ्यांनी सांगितले.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.